सर्व माता बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, एक महत्त्वपूर्ण नवीन अपडेट समोर आलेली आहे. तर बघा जी काही अपडेट आलेली तर ती अशी की राहिलेल्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता 1500 रुपये या ठिकाणी जमा करण्यासंदर्भात अपडेट आलेली आहे. तर ज्या माता बहिणींना पैसे आलेले नाही आहेत त्यांना काय काम करायचं आहे की जेणेकरून तुमच्या खात्यात पैसे येतील, आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे कोणत्या बहिणींना 3000 रुपये येणार आहेत. आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की काही बहिणींना 1500 रुपये येणार आहेत आणि काही बहिणींना 3000 रुपये. तर त्याच्यामध्ये तुम्हाला किती येतील सर्व काही मी डिटेलमध्ये सांगणार आहे. सोबतच eKYC संदर्भात अपडेट काय आलेली आहे, eKYC आता करायची नाही आहे तुम्हाला. जर तुम्ही केली तर तुमचा फॉर्म आता रद्द होऊ शकतो. नेमकी अपडेट काय आलेली eKYC संदर्भात ते पण मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामध्ये पॉईंट 3 आहे. तर राहिलेल्या माता बहिणींना 1500 रुपये हप्ता कधी मिळणार आहे आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे 3000 रुपये कधी. तर काही बहिणींना 1500 आणि काही बहिणींना 3000 मिळतील, तर त्याच्यामधून तुम्हाला किती मिळतील हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर eKYC जी काही आहे तर eKYC केल्यानंतर तुमचा फॉर्म रद्द होणार आहे किंवा नाही, आणि महत्त्वाचं म्हणजे ती करायची तारीख जी काही आहे तर ती शेवटची काय, सर्व मी तुम्हाला आता डिटेलमध्ये अपडेट देतो. तर व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत पहा. प्रत्येक माता बहिणींपर्यंत या व्हिडिओला शेअर करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा महत्त्वाचा मुद्दा असा आहे, समोर तुम्हाला मी डायरेक्टली पूर्णपणे क्लिअर करून देतो. ज्या माता बहिणींची eKYC बाकी आहे अशा सर्व माता बहिणी ज्यांची झालेली आहे त्यांच्यासाठी व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आता फॉर्म भरताना काही बहिणींनी माहिती दिलेली होती. बघा 1500 रुपये तुम्हाला कधी येतील आणि 3000 रुपये कधी येतील, कोणाला येतील ते मी नंतर सांगतो. त्याच्या अगोदर eKYC संदर्भात अपडेट जाणून घ्या, ज्यांनी केलेली आहे आणि ज्यांनी केलेली नाही आहे. ठीक आहे, समोर पाहू शकतात की राहिलेल्या या ठिकाणी 6 ऑक्टोंबर, जवळपास 6 ऑक्टोंबर म्हणजे महत्त्वाचं तुम्हाला ऑक्टोंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तर तो आत्ता 1500 रुपयाचा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला कधी भेटेल, 3000 रुपये कधी भेटतील ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींसाठी एक विशेष सूचना आहे, ज्या महिलांनी आधारमध्ये छेडछाड केली होती, जसे वय कमी जास्त कारणे नावामध्ये या ठिकाणी, त्याच्यानंतर बदल, ठीक आहे, अशा अनेक गोष्टी. आता ज्या वेळेस योजनेचा फॉर्म भरायला सुरुवात झाली, काही बहिणींनी पैशांचा लाभ घेण्यासाठी वय कमी दाखवली, त्याच्यानंतर काहींनी या ठिकाणी नावात बदल केला, अशा अनेक प्रकारच्या या ठिकाणी काहींच्या घरी या ठिकाणी समोर पाहू शकतात की घरामध्ये नावावर चारचाकी कार होती, ते सुद्धा त्यांनी ते दुसऱ्याच्या नावावरती करून दिली आणि ते काही या ठिकाणी दाखवलंच नाही शासनाला त्यावेळेस. ठीक आहे, त्याच्यानंतर एका घरामध्ये अनेक महिलांनी फॉर्म भरले. आता तिथं अपील या ठिकाणी एक अपडेट देण्यात आलेली होती की एका घरामधून दोनच बहिणी लाभ घेऊ शकतात, काहींनी 3-3 4-4 जणांनी फॉर्म भरले. ठीक आहे, त्याच्यानंतर ज्यांच्या कुटुंबात सदस्य टॅक्स भरत नाही, आता असे बी लोक आहे की ते टॅक्स भरतात परंतु त्यांनी माहिती दिलेली नव्हती, फॉर्म भरून घेतला आणि लाभ घेतला. त्याच्यानंतर घरामध्ये कोणी शासकीय कर्मचारी, तुमच्या घरामध्ये जर कोणी सरकारी नोकरीला असेल तर तुम्हाला अडचण येईल. त्याच्यानंतर समोरचं पाहू शकतात की इतर योजनेचा लाभ जर तुम्ही घेताय त्या संदर्भात सुद्धा मुद्दा आहे. तर अशा पूर्ण महिलांची KYC केल्यानंतर पैसे बंद होऊ शकतात आणि होणारच आहे. ज्या माता बहिणींनी या ज्या अटी आहेत त्या फॉलो केलेल्या नाही आहे, फॉलो म्हणजे काय आहे, या अटीमध्ये जर तुम्ही बसत नसाल तर तुम्हाला या ठिकाणी योजनेमधून eKYC केल्यानंतर बाद केलं जाणार आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. कारण eKYC कशी केली जाते, तुमचे जे काही हजबंड किंवा फादर असतात त्यांच्या नावाचं पूर्णपणे या ठिकाणी आधार नंबर गेला की पूर्ण डिटेल कळते, त्यांच्या अकाउंटचा व्यवहार किती होतो, काय होतं, सगळी डिटेल गव्हर्नमेंटला जाते आणि तिथून होते तुमची सुरुवात. मग तिथं जर तुमचं याच्यापैकी कुठली तरी अटला जर तुम्ही विरोध असाल, म्हणजे अट जर तुमच्याकडनं या ठिकाणी बाद होते किंवा या ठिकाणी तुटते तर तुमचा फॉर्म रद्द होईल आणि असं याच्यामध्ये स्पष्ट देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे राहिलेल्यांनी eKYC करताना या गोष्टीचं लक्षात घ्या, या ठिकाणी गोष्ट लक्षात घ्यायची आहे. ठीक आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे ज्यांचं केलेलं आहे त्यांचं ठीक आहे, त्यांचा लाभ बंद होऊ शकतो आणि असं याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. ज्या राहिलेल्या आहे त्यांनी सगळ्यांनी करून घ्यायचं आहे. बघा आता एवढं तुमच्या लक्षात आलं असेल. आता महत्त्वाचं म्हणजे या योजनेचा तुम्हाला KYC करावीच लागेल. तुम्ही जर KYC नाही केली तरी तुमचा फॉर्म रद्द होऊन जाणार आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी करून घ्या. आता बघा राहिलेल्या माता बहिणींना पैसे कधी येणार हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर पैसे 4 तारखेपासून यायला सुरुवात झालेली आहे. पैसे आम्ही पाठवलेले बटन दाबून असं या ठिकाणी माननीय आदितीताई तटकरेंची अपडेट आहे, मुख्यमंत्री साहेबांची अपडेट आहे, उपमुख्यमंत्री साहेबांची सुद्धा अपडेट आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी सगळ्यांना पैसे आलेले आहे, काहींना या ठिकाणी आलेले नाही आहे. तर तुम्हाला वेट करायचं आहे, पैसे येतील, सर्व्हरनुसार ते पैसे येत आहे. काहींना 24 तासात येतात, काहींना 2 दिवसामध्ये येतात, तर काहींना 48 तासामध्ये, असा याच्यामध्ये फरक आहे. त्याच्यामुळं काळजी करू नका आणि टेन्शन घेऊ नका. बाजूच्यांना आले, शेजारच्यांना आले आणि मला आले नाही, त्याच्यामुळं या ठिकाणी पुन्हा पुन्हा संभ्रममध्ये किंवा कन्फ्यूज राहू नका. तुम्हाला पैसे येतीलच. तुमचा आधार आणि eKYC जर केलेलं असेल तर डेफिनेटली तुम्हाला पैसे येतील. I hope आता व्हिडिओ लक्षात आला असेल. आता 1500 रुपये कोणाला येतील लक्षात घ्या. 1500 रुपये ज्यांना या ठिकाणी मागचा हप्ता आलेला आहे, सप्टेंबरचा हप्ता ज्यांना आलेला आहे त्यांना या ठिकाणी या महिन्यामध्ये आता 1500 रुपये येतील. आणि ज्यांना सप्टेंबरचा आलेला नाही आहे त्यांना सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन्ही महिन्यांची मिळून 3000 रुपये एकत्र मिळणार आहेत. तर 3000 रुपये कोणाला मिळतील, 2 महिन्याचे एकत्र. ज्यांना सप्टेंबरचा आलेला नाही आहे त्यांना September plus October is equal to 3000 रुपये एवढे तुम्हाला पैसे भेटतील. ठीक आहे, एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. महत्त्वाचं आता म्हणजे याच्यामध्ये संपूर्ण अपडेट मी क्लिअर केलेली आहे, तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने संपूर्ण माहिती दिलेली की eKYC जी काही आहे ती केली आणि नाही केली त्याचा फायदा काय आहे, त्याच्यानंतर त्याचं नुकसान काय आहे, त्याच्यानंतर 1500 कोणाला येतील, 3000 कोणाला येतील. आणि एक बघा, पैसे वरून पाठवलेले ते सगळ्यांना येतील असं नाही की ठराविक गाव आणि ठराविक जिल्हा असं नाही आहे. याच्यामध्ये पैसे पाठवले तर ते सर्वांनाच येणार आहे आणि महत्त्वाचं हेच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, पैसे येतील सर्वांना, जर नाही आले तर काही अडचण असेल कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा ज्यांचं eKYC संदर्भात अपडेट आहे, कोणाला पैसे येत नाही आहे किंवा कुठली अडचण असेल तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.